मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील आघाडीच्या अभिनेत्यांपैकी एक असलेले अभिनेते म्हणजे शरद पोंक्षे. शरद यांनी त्यांच्या अभिनयाच्या जोरावर आजवर मराठीसह हिंदी मनोरंजन विश्वातसुद्धा आपला एक वेगळा ठसा उमटवला आहे. शरद कायमच त्यांच्या कुटुंबाबद्दल सोशल मीडियावर माहिती शेअर करत असतात. तर शरद पोंक्षेंची लेक पायलट झाली आहे हे आपल्याला या अगोदरच माहिती आहे. आता शरद पोंक्षेचा मुलगा वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत मनोरंजन विश्वात पदार्पण करतोय. तर शरद पोंक्षेचा मुलगा स्नेह आता मनोरंजन विश्वात पदार्पण करत आहे. स्नेह एका आगामी चित्रपटाचं दिग्दर्शन करणार आहे. विशेष म्हणजे या चित्रपटात स्वतः शरद पोंक्षे हे मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. तर शरद आणि स्नेह यांनी आज सिद्धिविनायकाचं आशीर्वाद घेत ही मोठी घोषणा केली आहे. शरद आणि स्नेह बापलेकाच्या जोडीने मुंबईतील सिद्धिविनायक गणपतीचं मनोभावे दर्शन घेतलं आहे. तर प्रोडक्शन नंबर 1 असं या चित्रपटाचं नाव असून आहे. VX production आणि मोर्या प्रोडक्शनने मिळून या सिनेमाची निर्मिती केली आहे. मुलगा मनोरंजन क्षेत्रात पदार्पण करत असल्याने वडील खूपच खुश दिसत आहेत. आता वडिलांप्रमाणे स्नेह मनोरंजन विश्वात स्वतःची छाप कशी पाडणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. तर स्नेहला आपल्या चॅनलकडून सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.